हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.
मी विद्याधर कुलकर्णी. आज आपण आलो आहोत खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या शेवटच्या गावामध्ये. नुकतंच आता टेंभूचं सहाव्या टप्प्याचं उद्घाटन झालं आणि तो शेवटचा टप्पा जो सुरू करण्यात आलेला आहे त्या कामाची शहानिशा आणि ते काम कुठपर्यंत आलेलं आहे हे बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी काही ज- या गावातील मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार खरंच या कामामधून त्यांना कितपत फायदा होणार आहे किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, या कामाबद्दल त्यांना काय वाटतंय हे सर्व जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया. सहाव्या टप्प्याचं काम सुरू होते, काय सांगाल?
चांगलं आहे.
बर, या टेंभूच्या या कामामुळे तुम्हाला कितपत फायदा होणार आहे?
चार पट्ट्याने फायदा होणार.
ह्याच्या आधी काय पाणी वगैरे
ह्याच्या आधी कुसळ नव्हतं, पॅन्टीला कुसळ लागते ती का नाही?
नाही, कसं आहे तिथं
तिकडे तिकडे बघू कुसळ लागते.
आणि पाणी क- ह्याच्या आधीची अवस्था काय होती तुमची?
लय अवस्था बेकार आहे मुंबईची.
त्या मतदारसंघातल्या कुठल्या आमदारानं तुमच्याकडे लक्ष दिलं नाही दिलं असं कसं झालं?
तसं आता कोणाही नाव घेऊ सांगा. नाव कोणा
तरी पण बाबा ह्या माणूस कामाचा होता, यांनी माणसानं ह्या काम केलं, असं कोण आहे का तुमच्या डोळ्यासमोर?
तसं नाव कोणाला सांगता येत नाही.
बरं. आणि गावात आता रस्त्यांची काही विकास कामं वगैरे झालेत काय?
झाली.
बरं, आता ही जी आता निवडणूक आहे आता मतदारसंघात, आता आमदारकी इलेक्शन चालू आहे, तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना. कोण वाटते तुम्हाला जनतेच्या मनात उमेदवार कोण असावा जो काम करेल असं वाटतंय तुम्हाला? काय सांगाल, आज या टेंभूचं पाईप बघितले आम्ही, त्याबद्दल कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
स्वर्गीय अनिल भाऊच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमच्या भागात झालेलं आहे. कायमस्वरूपी दुष्काळ भाग, टँकरशिवाय पाणी नाही या गावाला. कायम टँकर, उन्हाळा आला म्हटलं का टँकर. आणि ह्या टँकर मुक्त गाव झाल्याबद्दल स्वर्गीय अनिल भाऊंचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम ह्या भागात झालेलं आहे. त्यामुळे अनिल भाऊला जेवढं ही करता येईल, म्हणजे त्यांना स श्रद्धांजली वाहता येईल तेवढं अतिशय चांगल्या प्रकारचं काम इथं झालेलं आहे.
आता आता
आता ही पा पायपा यायच्या आधी किंवा हा सहावा टप्पा म- सुरू व्हायच्या आधी तुमच्या भागातील परिस्थिती काय होती?
उन्हाळा आला म्हणलं का टँकर नाही. आता असून तुम्ही बघता, हे आता पावसाळ्याचा दिवस असून सुद्धा तुम्हाला हे सगळीकडे कुसळाचाच भाग दिसतोय. कुठेही तुम्हाला ऊस हे क्षेत्र कुठं मका दिसते का बघा, सगळीकडे तुम्हाला हे कुसळाशिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि अनिल भाऊच्या माध्यमातून हे जे टेंभूचं पाणी आलं तर हा भाग सगळा सुजलम सुफलम झालेला दिसेल आणि सा ह्या भागात सगळं ऊसाचं मक मकाचं पीक तुम्हाला बघायला मिळेल.
आणि किती विकास कामं या अनिल भाऊंनी तुमच्या या भागामध्ये केले, काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्या अतिशय चांगल्या प्रकारचा रस्ता झालेले आहेत. एक रस्ता तर असा झाला की हा इथून डायरेक्ट आटपाडीला मधून जाता येईल असा रस्ता आहे.
उंबरगाव आटपाडी.
दिघंची ते पंढरपूर असं अर्ध्या तासात जाण्यासारखा रस्ता झालेला आहे. दिघंची तर डिवायडेशन होऊन एक असं श- शहरासारखं रूप तयार केलेलं आहे अनिल भाऊच्या माध्यमातून. आणि प्रत्येक मळ्यात जाणार रस्ता, आता तुम्ही ज्या रस्त्यानं आला त्या रस्तासुद्धा तुम्हाला डांबरीकरण आहे. हा मध मध्य वरचा रस्ता असून सुद्धा अतिशय प्रकारचा चांगला रस्ता आहे.
अजून काय विकास कामं राहिले असं सांगू शकाल की बाबा आमच्या गावात ही विकास कामं राहिली ती पुढील काळात पूर्ण होतील त्यांच्या माध्यमातून असेल का इतर कोणते असेल?
आणि आता हा सहावा टप्पा आहे, हा पूर्ण व्हावा आणि त्या पूर्ण झाल्यानंतर जो पाण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला एकदा की ह्या लोकांना दुसऱ्या म्हणजे जास्त स्थलांतरित व्हायचं गरज नाही. जे लोक इथून उसाला जाते कामानिमित्त जाण्याची गरज वाटणार नाही. आणि हे पाण्याचं काम झालं तर हा लोकांना कायमस्वरूपीचा काम आणि दुष्काळ मिटून जाईल.
नमस्कार, काय सांगाल या कामाबद्दल, काय सांगताय?
माणसं एकदम हे समाधान आहे.
समाधान आहे. कितपत विकास झाला असा भागाचा वाटते? गेल्या दहा वर्षामध्ये झाला का त्याच्या आधी पण झाला?
दहा वर्षापासून झाला, आधी नव्हता, आता झाला.
आता जनतेच्या मनातला उमेदवार कोण वाटतोय तुम्हाला?
सुहास बाबर.
ते काम करतील?
शंभर टक्के.
हायेस्ट मतान काम करतील, हायेस्ट मतान.
शंभर टक्के.
हॅलो नमस्कार, दगडू फडतरे बोलतोय मी.
हां,
मी तीस वर्षापासून अनिल माग आहे. भावाने छावण्या दिल्या, रोजगाराची कामं दिली, हम्म, कुठं टँकर नसेल तर पाणी दिलं. काल राजवाड्याला पाणी टिपत नव्हतं तर सुहास भायांना फोन करून हम्म, पाणी आम्हाला राजवाडे भरून पाऊस न पडता राज सुहास भायांना आम्हाला पाणी दिलं, तळं भरलं. कोणा घरकुल काम असेल, कोणाचं अं, शेळी मिठाचं काय असेल, कोणाला अडचण असेल, कोणा वैरण नसेल, कोणाला काय नसेल, त्याला कुठून चांगलेच ना ट्र ट्रका पाठवून दुष्काळात आम्हाला भावनं भाव तेवढं आम्हाला वैरण पुरवली भावनं आम्हाला. त्या पाण्याचं आमचं टेंभूचं काम शंभर टक्के त्यांनी केलं. राहिलेलं कुठं पाच एकर शेती असेल तर तो भाव म्हणलं तुम्हाला पाणी पुरवतो म्हणले. किती पाच एकर शेती असेल तर, पण भाव एवढ्या पाहिजे तर ती नाही म्हणून आम्ही हे आमचा भाऊच आहे म्हणून असं समजून आम्ही सोयाबा पाठीमागं आम्ही उंबरगाव शंभर टक्के म- मतानं आम्ही आहे. काय अडचण नाही. कोण विरोधक म्हणत असेल ह्याला काय येतं, पोरगा आहे त्याला काय कळतं, डोक्यानं काढून टाका तुम्ही. आम्हाला भाऊशिवाय पर्याय नाही. गोरगरिबाजी आज तर म- म- महिलांनी पंधरा रुपये चालू केलं, पीक विम्याचं प- पैसा आम्हाला म, त्यांनी दिलं.
आता आता हे तुमचं गाव जे आहे ते शेवटचं गाव आहे, बरोबर?
शेवटचे टोपात गाव सोलापूर योगा इथं पाठी दिसते तो मतदारसंघाचं बिन जिल्ह्याचं बिन सगळ्याच.
म्हणजे जिल्ह्याचंही शेवटचं आणि या मतदारसंघाचंही शेवटचं. ह्याच्या आधीच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्याकडे लक्ष दिलं होतं का नाही?
कधीही डोळं उघडून आम्हाला पाहिलं नाही, कधी डोळं उघडून पाहिलं नाही. आलो गेलो, दोन मंदिर दिलं भागलं का? नुसती गाठ घेऊन भागलं का? भागत नाही. भावानं कुठं मंदिर दिलं असेल, भाव म्हणले मंदिरापाशी काय दवा, जनतेचं पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, लोकांचं पिण्याचं पाणी सुटलं पाहिजे, दुष्काळ नाही पडला पाहिजे, मजुराला काम मिळालं पाहिजे.
रोजगाराच्या संधी भाऊंनी उपलब्ध करून दिल्या,
शंभर टक्के भावनं क- कमी जगण्याचा मार्ग आम्हाला करून दिला. आमची जनावर, माझी डेअरी संस्था बंद पडली दुष्काळ पडल्यामुळं.
पण आता ह्या ह्या कामामुळे मात्र तुम्हाला पुन्हा एकदा चांगले दिवस.
संस्था आहे मी. अहो एकदा शंभर टक्के नऊ नव्याण्णव टक्के सगळ्या हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा, शंभर टक्के होणार आहे, यात काय बदल होणार नाही.
आता इथून पुढं काय आम्हाला कधीसुद्धा म्हणजे दुष्काळ कधी जाणणार नाही, आमच्या स्वप्नातसुद्धा येणार नाही.
काय सांगता या टेंभूचं सहाव्या टप्प्याच्या आता पाईप आलेत, काम सुरू झालंय.
अहो, आतापर्यंत हयात किती तर डुया गेले, त्यांचं त्यांना पाणी आणणं झालं नाही. भाऊनी पाणी आणले, पाईपलाईनच तर काम चालू झाले, आज नाही उद्या तर पाणी येणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त काय सांगायसारखं राहिलेलं नाही.
बरं, ह्या पा टेंभूच्या सहाव्या टप्प्यामुळे तुमच्या ह्या भागाचा किती विकास होणार?
अं, सगळ्याच भागाचा विकास होणार आहे. अहो, आतापर्यंत कुठल्याच नेत्यानं झालं नाही एवढं. त्यामुळे कसं आहे, ह्यांच्या ह्यानं चांगलं काम झाले.
टप्प्याचं काम सुरू झालंय का हे पाहण्यासाठी म्हणून या उंबरगावच्या या शेवटच्या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहतोय या ठिकाणी या पोकलँड मशीननं या ठिकाणी खुदाई झालेली आहे. त्याचप्रमाणे पायपासुद्धा आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या पुढील दोन चार का महिन्यामध्ये या ठिकाणी पायपांचं सगळं पूर्ण बसवून त्या ठिकाणी पाणी जाईल अशी व्यवस्था आणि असं काम सुरू झालेलं आहे. आताच आम्ही पाहिलं की तुम्ही अनिल भाऊंच्या प्रती श्रद्धांजली म्हणून रांगोळीचा जो काही उपक्रम राबवला तो कशामुळे तुम्हाला ही संकल्पना सुचवली?
अ, प्रथम म्हणजे भाऊ भाऊ हे आमच्यासाठी एवढी मोठी गोष्ट आहे की त्यांनी आमच्यासाठी एवढं केलं आहे. म्हणजे पर्सनली असो किंवा अ, समाजकारण समाजकारण म्हणून असू द्या, त्यांनी टेंभूचं एवढं मोठं काम केलं. आमच्या इथं टेंभूचे पाणी आणण्यासाठी एवढे प्रयत्न केले. शेतकरी म्हणून आम्हाला एवढा अभिमान वाटतोय ना की त्यांनी आमच्यासाठी एवढं केलं. शेतकऱ्याला आधीच काही मिळत नाही आपल्या शेतीतून, पण ह्या टेंभूच्या पाण्यामुळं ना अ, शेतकऱ्याला एक आधार भेटला आहे. पर्सनली माझ्या घराला आधार भेटला आहे, माझ्या पप्पांना आधार भेटला आहे टेंभूचं पाणी आल्यामुळं शेती करण्यासाठी. ही माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे. त्यामुळे माझ्या म्हणजे माझ्या डोक्यात आलं हे आणि त्यांच्यात म्हणजे त्यांची परतफेड किंवा परतफेड माझ्याच्याने होणारच नाही त्यांची, पण एक छोटीशी त्यांच्यासाठी कल्पना म्हणून मी हे केलं.
सवय. आता जे तुमच्या गावामध्ये जे काही आता टेंभूचं काम सुरू झालंय आणि जे काही पाईप वगैरे आले ते काम पूर्ण झाल्यानंतर या भागाचा किती मोठा विकास होईल असं याबद्दल तुम्ही काय सांगा?
मोठा विकास म्हणजे आता शेतकऱ्याला शेतकरी जेवढा अडचणीत आहे त्याच्या त्याच्यापेक्षा मोठं कोणच होणार नाही. शेतकऱ्यापेक्षा मोठं एवढं कोणच नाही होणार, उद्योगपतीसुद्धा नाहीत होणार. ही ही योजना पूर्णपणे संकल्पनात आली तर.
आणि गावामध्ये कितीपत विकास झाला तुमच्या या गेल्या दहा वर्षामध्ये असेल किंवा अजून काही काळामध्ये असेल, मोठा विकास केला आणि होऊन तुमच्या या भागाचा?
हो, खूप भरपूर. हो.
त्याबद्दल काय सांगाल अजून? कशा पद्धतीने विकास झाला? काही रस्त्यांचे काम असतील किंवा काही रोडची किंवा पा पाण्याची किंवा अजून काही ज्या काही योजना असतील त्या कशा पुढे आल्या?
अम, मी लहानपणापासून अ, इथं इथं आहे तर अ, दहा ह्या दहा वर्षापूर्वी माझ्या आमच्या गावात रस्ते व्यवस्थित नव्हते. शेतकरी हा शेतीकडे जास्त वळतच नव्हता, कारण शेतीतून त्यांना काही मिळतच नव्हतं. पण जेव्हापासून अनिल भाऊंनी पर्सनली आमच्या गावाकडं आ- लक्ष दिलं तेव्हापासून अ, व्यवसायासोबत शेतकऱ्यांना आपल्या शेतीकडे सुद्धा वळले. शेतीमध्ये त्यांनी काम चालू केलं आहे, ज रोपं लावली, अ, आपल्या पडक पडक जमिनी होत्या त्या उदयास आणल्या. एवढं सगळं काम एवढं सगळं अनिल भाऊमुळे शक्य झालं आहे आम्हाला.